येळावी जिल्हा परिषद गटातून डी के पाटील यांचा अर्ज दाखल. शक्तीप्रदर्शन करत तासगाव शहरातून काढली भव्य रॅली. तासगाव तालुक्यातील जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत बहुचर्चित राहिलेल्या येळावी जिल्हा परिषद गटातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटातील राजापूर येथील डी के पाटील नाना यांनी शक्तीप्रदर्शन करीत आपला उमेदवार अर्ज दाखल केला. तासगाव शहरातून मोटरसायकल व आव्हानांची रॅली काढून गणरायाचे दर्शन घेऊन निवडणूक निर्णय अधिकारी तहसीलदार अतुल पाटोळे यांच्याकडे आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी येळावी जिल्हा परिषद गटातील येळावी, राजापूर, तुरची, नागाव, निमणी, वासुंबे, जुळेवाडी, नेहरूनगर व बेंद्री या गावातील समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
येळावी जिल्हा परिषद मतदारसंघातून जिल्हा परिषदसाठी शरदचंद्र पवार राष्ट्रवादी गटातून आज या ठिकाणी मी उमेदवारी अर्ज भरलेला आहे. या मतदारसंघातील राजापूर, तुरची, येळावी, जुळेवाडी, नागाव, निमणी, नेहरूनगर, वासुंबे या गावातील बेंद्री या गावातील सर्व प्रमुख कार्यकर्त्यांच्या समेत सर्वांच्या आशीर्वादानं आणि सर्वांच्या साक्षीनं आज या ठिकाणी मी उमेदवारी अर्ज भरलेला आहे. या मतदारसंघामध्ये गेल्या 20-25 वर्षापासून कैलासवासी आर.आर. पाटील यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना आबा असू देत, सुमनताई वहिनी असू देत, रोहितदादा पाटील असू देत, यांच्या नेतृत्वाखाली मी काम करत असताना पहिल्यापासून आज अखेरपर्यंत प्रामाणिकपणे काम केलं. त्याची पोचपावती राष्ट्रवादी शरदचंद्र पवार या गटाच्या वतीनं आमदार रोहितदादा पाटील यांच्या सूचनेनुसार पक्षानं मला आज या ठिकाणी उमेदवारी जाहीर झालेलीच आहे. त्यामध्ये कसलाही बदल या ठिकाणी होणार नाही. मी या मतदारसंघामध्ये गेल्या 2-3 दिवसामध्ये एकूण गावं 9 आहेत. 9पैकी 7 ते 7.5 8 गावापर्यंत प्रत्येकाच्या हुंबऱ्यापर्यंत, मतदाराच्या हुंबऱ्यापर्यंत या ठिकाणी मी जाऊन आलेलो आहे. त्या सर्व मतदारांनी मला आशीर्वाद या ठिकाणी दिलेला आहे. तुम्ही या ठिकाणी उभा राहा, आम्ही तुम्हाला निवडून द्यायची व्यवस्था करतो आहे. अशा पद्धतीचं प्रत्येक घरातील प्रत्येक मतदारांनी मला या ठिकाणी सूचित केलेलं आहे.
आणि सूचित करत असताना मला काम करण्याची संधी या परिसरातील सर्वसामान्य माणसाची मिळत्या, यामध्ये मला अतिशय आनंद आहे. भविष्यामध्ये माझं आयुष्य हे जिल्हा परिषदेचा सदस्य 5 वर्ष अशा पद्धतीचं नाही आहे. भविष्यामधली 25 वर्ष मी या मतदारसंघातील सर्वसामान्य मतदारांच्यासाठी आणि कामांच्यासाठीच माझा पूर्णपणे या ठिकाणी वेळ असेल. आणि सर्व प्रत्येक गावातील कार्यकर्त्यांचा विनंती आहे माझी की मला या ठिकाणी आज मी अर्ज भरलेला आहे, 5 तारखेला या ठिकाणी मतदान आहे, यामध्ये पक्षाचं चिन्ह आणि मी उमेदवार या नात्यानं उभा राहणार आहे. मला आपण सर्वांनी प्रचंड मतानं या ठिकाणी निवडून द्यावं एवढीच मी आपल्या सर्वांच्या समोर कळकळीची आणि नम्रतेची विनंती करतो आणि मी या ठिकाणी थांबतो.
महाराष्ट्र मराठी न्यूज, तासगाव.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.